akola शहराच्या डाबकी रोड भागातील महत्त्वाचा असलेल्या कॅनॉल रस्त्याचे काम पंचवीस ते तीस वर्षापासून प्रलंबित आहे. या रस्त्याकरिता बच्चू कडू akola जिल्ह्याचे पालकमंत्री असताना निधी उपलब्ध करून दिला होता. मात्र या रस्त्यावर सिमेंट रस्ता न करता खडीकरण करण्यात आले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला नदीचे बांधकाम करण्यात येत आहे. मात्र हे काम अतिशय संथ गतीने सुरू असून महानगरपालिकेने याकडे लक्ष न दिल्यास महानगरपालिकेच्या परिसरात नालीचे घाण पाणी व चिखल टाकून महानगरपालिकेच्या परिसरातच आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार संघटनेतर्फे देण्यात आला आहे.
दादा, गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून कॅनॉल रस्त्याचं काम प्रलंबित होतं. ते काम पालकमंत्री असताना बच्चू कडू यांनी सुरू केलं. त्याच्यानंतर त्या आजूबाजूने दोन नाल्याची व्यवस्था करून देण्यात आली होती. ते नाल्यासाठी टेंडर प्रक्रिया झाली, मोजणी सुद्धा झाली व सगळंच सरकारी प्रोसिजर असतात ते सर्व झालेले असतानाही ठेकेदाराने कशासाठी काम थांबवलेलं आहे, महानगरपालिकेचे डिपार्टमेंट यात लक्ष का देत नाही आहे, याकरिता आम्ही इथं जाब विचारण्यासाठी एवढ्या परिसरातील नागरिक इथं आलो. तो नाला न बनल्यामुळे चार ते पाच गल्ल्या त्या प- नाल्याला प्रभावित होतात आणि दोन ते तीन तासाच्या वर पाणी पडलं तर ते प्रत्येकाच्या घरात घुसते, टोंगळा टोंगळा एवढं पाणी राहते. आणि इथं सर्व आलेले नागरिक या समस्यांना घेऊन इथं महानगरपालिकेत आज जाब विचारासाठी आले असताना इथं आयुक्त सरांच्या कॅबिनला ताला लावून ठेवलेला होता. तरी उप आयुक्त ठाकरे मॅडमने आमचं निवेदन स्वीकारलं आणि आम्हाला आश्वासन दिलं की तीन दिवसात आम्ही हे काम सुरू करू. आम्ही त्यांना सहा दिवस दिले. सहा दिवसानंतर जर हे काम सुरू नाही झालं तर संपूर्ण महानगरपालिका ताब्यात घेईल, हे प्रहारच्या वतीने मी इथे जाहीर करतो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.